नमस्कार, मी गिरीश निकम, साम रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला सैफ अली खान हल्ला प्रकरणातली एक महत्त्वाची बातमी आहे. या प्रकरणातील आरोपीला आता पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. मोहम्मद इस्लाम शहजाद असं आरोपीचं नाव आहे. त्याला ठाण्यातून अटक करण्यात आली आहे. या प्रकरणात इंटरनॅशनल कनेक्शन असल्याचं बोललं जात आहे. त्या दिशेने आता तपास केला जातोय.
आज कोर्ट में मुद्दा उठाया गया है कि तीन सौ तीन सौ नौ लगने वाला है बी एन एस के हिसाब से. छह महीने से वो यहाँ पे रह रहा है, लेकिन वो कई सालों से रह रहा है. आज कोर्ट ने खुद सामने पब्लिक प्रोसिक्यूटर ने एडमिट किया है कि वो सात साल से रह रहे, सात साल से रह रहे, लेकिन सात साल से अगर वो रह रहे और उनका क्या है बैकग्राउंड, तो उन्होंने कुछ किया नहीं है. The remand is very faulty. International international issue नहीं है, वो एक यंग बच्चा है, उसको स्केपगोट किया गया है.
कोर्टामध्ये दोन्ही बाजूंच्या वकिलांमध्ये काय युक्तिवाद झाला आपण तो पाहूया आता. सरकारी वकील बोलले, हल्ल्याचा हेतू फक्त चोरी आहे की नाही हे शोधायचं आहे. इथे त्याला कोणी मदत केली आहे का याचाही तपास करायचा आहे. इतकी सुरक्षा असतानाही आरोपी आत कसा गेला हे समजून घ्यायचं आहे, असं सरकारी वकील बोलले. आरोपीचे वकील त्याला बोलले, प्रत्युत्तर दिलं की अभिनेत्याच्या घरी प्रकार झाल्यानं मीडियाने हे सगळं प्रकरण उचलून धरलंय. सामान्य माणसाच्या घरी हा प्रकार घडला असता तर त्या प्रकरणाला इतकं महत्त्व प्राप्त झालं नसतं. आरोपी हा सराईत गुन्हेगार नाही असा युक्तिवाद आरोपीच्या वकिलांनी केला. सरकारी वकील बोलले, कोणत्या एरिया सेलिब्रिटींचा आहे की नाही हे त्याला माहीत होतं. आरोपी हा सराईत गुन्हेगार असण्याची शक्यता आहे. आरोपीच्या कपड्यावर रक्ताचे शिंतोडे असण्याची शक्यता आहे. आरोपीची चौदा दिवस पोलीस कोठडी मिळावी अशी मागणी सरकारी वकिलांनी केली. वकिलांच्या युक्तिवादानंतर आता वळूया पुढच्या रिपोर्टकडे. सैफ अली खानवर हल्ला करणाऱ्या हल्लेखोराला अखेर बेड्या ठोकण्यात आल्या. हल्लेखोराचं बांगलादेश कनेक्शन या निमित्तानं उघड झालंय. या आरोपीनं दोन दिवस कसा गुंगारा दिला, त्याला कुठून जेरबंद केलं, त्यावरचा हा विशेष रिपोर्ट.
सैफच्या हल्लेखोराला अखेर बेड्या. ठाण्यातल्या लेबर कॅम्पमधून अटक. हल्लेखोर शहजादचं बांगलादेश कनेक्शन.
तीन दिवसांपासून मुंबई पोलिसांना गुंगारा देणारा सैफवरील हल्लेखोर अखेर पोलिसांच्या तावडीत सापडलाच. मुंबई पोलिसांची अनेक पथकं वेगवेगळ्या दिशेनं तपास करीत होती. अगदी मध्य प्रदेशपर्यंत हे पथक पोहोचलं होतं. वांद्रे दादर परिसरातील शेकडो सीसीटीव्ही फुटेज पोलिसांनी चेक केलं होतं. हल्ल्यानंतर दादरमध्ये एका मोबाईल दुकानाच्या सीसीटीव्हीत दिसलेला हल्लेखोर नंतर कुठे लपला हे गूढ होतं. मात्र मुंबई पोलिसांनी प्रयत्नांची शर्थ करत अखेर त्याला पकडलंच. ठाण्यातील हिरानंदानी इस्टेट परिसरातील लेबर कॅम्पमधून त्याला अटक करण्यात आली आहे. धक्कादायक बाब म्हणजे त्याचं बांगलादेश कनेक्शन समोर आलंय. आरोपीचं नाव मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद असं आहे. त्याच्याकडून बांगलादेशी मतदार कार्ड जप्त करण्यात आलंय. आरोपी सहा महिन्यांआधी मुंबईत आला होता. त्यानं आतापर्यंत तीन नावं बदलली. विजयदास, बिजयदास या नावानं तो ठाण्यात वास्तव्य करत होता. सैफ अली खानवर हल्ला केल्याची त्यानं कबुली दिली आहे.
सदर आरोपीचं नाव मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद आहे. या आरोपीचं वय तीस वर्ष आहे. प्रथमदर्शनी हा व आरोपी बांगलादेशी नागरिक असल्याचं निष्पन्न होत आहे.
आरोपी शहजादला वांद्रे कोर्टानं पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. त्याच्याकडे भारतीय असल्याचे पुरावे नाहीत. भारतात घुसल्यानंतर तो वारंवार नाव बदलत होता. ठाण्यातल्या एका बारमध्ये तो हाऊसकीपिंगचं काम करत होता. मालकाकडून त्यानं पैसे घेतले होते. बांगलादेशात पळ काढण्याच्या तयारीत असतानाच पोलिसांनी त्याला बेड्या ठोकल्या. सैफवर हल्ला केल्यानंतर आरोपीनं एकाला कॉल केला होता. त्यानंतर त्यानं फोन बंद केला. या एका कॉलवरून पोलिसांना ठाण्याच्या त्याच्या वास्तव्यापर्यंतचे धागेदोरे सापडले. आरोपीनं हल्ला केला तेव्हा परिधान केलेला काळा टी शर्ट, गुलाबी गमछा आणि नंतर बदललेला निळा टी शर्टही पोलिसांनी जप्त केलाय. त्याला पकडलं तेव्हा त्याच्याकडे कोयता सापडल्याची माहिती मिळतीये. आरोपी शहजाद वरळी इथल्या एका कॅफेमध्येही सफाईचं काम करायचा. जवळच असलेल्या जनता कॉलनीत तो वास्तव्याला होता. हल्ल्यानंतर तो वरळीत राहिल्याची माहिती समोर आली आहे. मुख्यमंत्र्यांनी नुकतंच बांगलादेशी घुसखोरांच्या प्रश्नावर बोट ठेवून कडक कारवाईची ग्वाही दिली होती. सैफ अली खानवरील हल्ल्यानंतर हा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. Report, Saam T V news.
सैफचा हल्लेखोर नाव बदलून ठाण्यातील हिरानंदानी परिसरात एका हॉटेलमध्ये साफसफाईचं काम करत होता. सप्टेंबर ते डिसेंबर दरम्यान हा आरोपी या हॉटेलमध्ये काम करत असल्याची माहिती समोर आली.
दो ही महीना काम KIA House keeping, third party का हाउस कीपिंग में।
क्या काम करता था वो hotel?
उसका स्वभाव किस तरह से था, क्या यहाँ पे आपका
सो फार तो हम लोग को हम लोग के साथ जैसा काम किया एज एन एम्प्लॉय हम लोग सबको सेम ट्रीट करते हैं और उसने वैसे जैसा प्रोसीजर स्टैंडर्ड है वैसे काम किया।
क्या नाम बताया था उसने यहाँ पर?
विजय दास, विजय दास।
विजय दास. विजय दास.
उसके साथ कोई और काम करते थे क्या, अकेला काम करता, उसका दोस्त था क्या?
नहीं सर, उतना नहीं, जितना इन्फॉर्मेशन था वही है। मतलब कॉन्ट्रैक्टर को सब पता रहेगा क्योंकि हम लोग थर्ड पार्टी से डील करते हैं।
हम्म.
वो लिया, उस, उसको हम लोग ने बोले कि हम लोग को स्टाफ चाहिए, हम लोग थर्ड पार्टी से कनेक्ट करते थे, वो स्टाफ लेके आके देता था।
हम्म.
That's it.
हल्लेखोराचं ठाणे कनेक्शन उघड झालेलं आहे. एका हॉटेलमध्ये त्याने हाऊसकीपिंगचं काम केलं होतं. आरोपी ठाण्यात काम करत होता आणि लेबर कॅम्पमधूनच मुंबई पोलिसांनी त्याला अटक केलेली आहे. राणी मुखर्जीनं लीलावती हॉस्पिटलमध्ये जाऊन सैफ अली खानची भेट घेतली. यावेळी तिने सैफची प्रकृतीची विचारपूस केली. सध्या सैफवर लीलावती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्याच्यावर सर्जरी देखील झालेली आहे आणि आता अनेक जण त्याला भेटण्यासाठी लीलावती हॉस्पिटलमध्ये येत आहेत. अभिनेत्री राणी मुखर्जीने देखील आज भेट घेतली. राज्यातल्या बातम्या पाहिल्यानंतर आता आपण कुंभमेळ्यातल्या बातमीकडे वळूया. प्रयागराजच्या महाकुंभमेळ्यात भीषण आग लागली होती. या आगीमध्ये महाकुंभमेळ्यातील काही तंबू आणि त्यातील सामान जळून खाक झालेलं आहे. गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्यानं आग लागल्याची माहिती मिळते. तातडीने अग्निशमन दलाच्या वीस गाड्या दाखल झाल्या. आग विझवण्यात जवानांना यश आलं. या घटनेनंतर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी घटनास्थळी जाऊन आढावा घेतला. रेल्वे ब्रिजच्या खाली जे साधुग्राम होतं, जे साधूंच्या झोप तंबू होते, त्या सगळ्या तंबूंना आग लागली. सिलेंडरच्या स्फोटाचं निमित्त झालं आणि आग भडकली. मात्र एनडीआरएफची तुकडी त्वरित दाखल झाली आणि त्यांनी अग्निशमन दलाचे जवान दा-, दाखल झाले आणि त्यांनी आगीवर नियंत्रण मिळवलं. मात्र तोपर्यंत आगीमध्ये काही तंबू जळून खाक झाले होते. आता स्थानिक प्रशासनाला यापुढे आणखी सतर्क राहावं लागणार आहे. मात्र या दुर्घटनेमुळे भाविकांमध्ये भीतीचं वातावरण होतं. प्रयागराजमधल्या महाकुंभमेळ्यात अग्नितांडव आज पाहायला मिळालं. गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्यानं एका तंबूला आग लागली. आग पसरत गेल्यानं अनेक तंबू जळून खाक झाली. अग्निशमन दलाच्या वीस गाड्यांकडून आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलं. शास्त्री पूल ते रेल्वे ब्रिज दरम्यानच्या परिसरात आग लागल्याची माहिती. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याकडून घटनास्थळाची पाहणी करण्यात आली.
पुन्हा वळूया राज्यातल्या बातमींकडे. बातमी आता धनंजय मुंडेंबाबत. मंत्री धनंजय मुंडेंचा पालकमंत्री पदाचा पत्ता कापला गेला असला तरी देखील यामागे अजित पवारांची मुंडेंना वाचवण्याची स्मार्ट खेळी असल्याची चर्चा आता रंगली आहे. नेमकी काय स्मार्ट खेळी आणि अजितदादांनीच का घेतली बीडची जबाबदारी, त्यावरचा हा विशेष रिपोर्ट. धनंजय मुंडेंचा पत्ता कापला, मुंडेंचं मंत्रीपद वाचवण्यासाठी दादांची खेळी, बीडच्या गुंडगिरीसमोर दादागिरी चालणार? मंत्रिपदाची शपथ घेऊन तब्बल महिन्याभरानंतर पालकमंत्रीपदाचं वाटप करण्यात आलं. मात्र साऱ्या राज्याचं लक्ष लागत होतं ते बीडच्या पालकमंत्रीपदाकडे, कारण सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येचं कनेक्शन धनंजय मुंडेंच्या निकटवर्तीयांपर्यंत पोहोचल्यानं त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा मागण्यात येतोय. त्यामुळे अजित पवारांनी त्यांना बीडच्या पालकमंत्री पदापासून दूर ठेवलं. मात्र सध्याची बीडची परिस्थिती पाहता आपणच अजितदादांना पालकमंत्रीपद न देण्याची विनंती केली होती असा दावा धनंजय मुंडेंनी केलाय.
मला पालकमंत्री व्हायची इच्छा नव्हती हे मी स्वतः मगवा भाषणात पण सांगितलं आणि या अगोदर माझ्या पक्ष नेतृत्वालाच म्हणजे आदरणीय दादांना सुद्धा सांगितलं की सद्य परिस्थितीमध्ये बीड शहर ज्या पद्धतीचं जे काही चालू आहे त्यामुळं मी पालकमंत्री होणं हे बरोबर नाही, त्यामुळे आपण ती जिम्मेदारी घ्यावी ही दादांनाही मी विनंती केली स्वतः आणि माननीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा विनंती केली.
धनंजय मुंडेंना पालकमंत्री न करून अजितदादांनी स्मार्ट खेळी केली आहे. पालकमंत्री न करून दादांनी धनंजय मुंडेंचं एक प्रकारे मंत्रीपदच वाचवल्याची चर्चा रंगली. धनंजय मुंडेंच्या मंत्रीपदाच्या राजीनाम्याची जोरदार मागणी सुरू आहे. त्यांना पालकमंत्री केलं असतं तर आगीत आणखीनच तेल ओतलं गेलं असतं. त्यामुळे त्यांना बीडचं नव्हे तर दुसऱ्या कोणत्याही जिल्ह्याचं पालकमंत्री न करून कारवाई केल्यासारखा संदेश देण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे मंत्रिपदाच्या राजीनाम्याची मागणी मागे पडू शकते. तर दुसरीकडे दादांनी बीडचं पालकमंत्रीपद स्वतःकडे ठेवल्यामुळे त्यांच्याकडून विरोधकांनी बीडमधील गुन्हेगारी कमी करण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. मात्र दादांच्या आडून दुसऱ्या कोणी कारभार चालू नये असा टोला आमदार रोहित पवारांनी लगावलाय.
बीडमध्ये रेल्वेचा प्रश्न असेल, एम I D सीचा प्रश्न असेल, असे अनेक प्रलंबित प्रश्न आहेत, ते किमान आपल्या निमित्ताने मार्गी लागतील अशी अपेक्षा दादा आपल्याला विनंती आहे.
बीडचा रक्तरंजित पॅटर्न बदलून बीडमध्ये बारामतीचा हरित पॅटर्न आपण राबवावा.
पुण्यामध्ये ज्या पद्धतीने तुम्ही काम पूर्वी केलेलं आहे पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, तसंच काम बीडमध्ये सुद्धा तुम्ही आज पक्षाचे तुमच्या पक्षाचे नेते असताना तुम्ही ते कराल अशी लोकांची अपेक्षा आहे. त्यामुळे तिथं खऱ्या अर्थाने तुम्ही पालकमंत्री आहात हे स्पष्टपणे दिसलं पाहिजे, नाहीतर कुणीतरी तुमच्या पाठीमागे वेगळ्या काही गोष्टी करत असतील हे काय लोकांना तिथं आवडणार नाही. आणि सुरुवात करायची असेल तर पोलीस प्रशासनापासून सुरुवात केली पाहिजे.
पालकमंत्री पदाचा पत्ता कापला गेल्यामुळे मुंडेंच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याची मागणी मागे पडणार की आणखी जोर धरणार हा खरा प्रश्न आहे. तर दुसरीकडे बीडमध्ये कायदा सुव्यवस्था राखण्याचं मोठं आव्हान अजितदादांसमोर देखील असणार आहे. Bureau report, Saam T V. दुसरीकडे रायगडच्या पालकमंत्री पदावरून देखील वाद निर्माण झाला आहे, कारण पालकमंत्री पदाचा निर्णय धक्कादायक आणि अनपेक्षित असल्याची प्रतिक्रिया भरत गोगावलेने दिली. रायगडचं पालकमंत्रीपद आदिती तटकरेंना पुन्हा एकदा देण्यात आलंय. या निर्णयानंतर गोगावले समर्थकांनी महाडमध्ये रास्ता रोको केला. तर रायगडच्या विकासासाठी आम्ही एकमेकांना सहकार्य करू अशी प्रतिक्रिया मंत्री आदिती तटकरेंनी दिली.
जिल्ह्यामध्ये <clears throat> संपूर्ण वातावरण झालेलं होतं की पालकमंत्री भरतशेठ व्हावं म्हणून, आणि आत्ता जो निकाल आला आहे तो अनपेक्षित आहे, तो मनाला पटणारा नाही आहे, परंतु ठीक आहे. <clears throat> आता जे काय आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील, जो असेल तो आम्हाला मान्य करावा लागेल, कारण ते आमचे नेते आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण काम करतोय. त्यांच्या मनात काय असेल किंवा काय तर ते सांगतील.
आमच्या कुठल्याच सहकारी नाराज होण्याचं कारण नाही. भरत शेठ माझे सहकारी मंत्री आहेत, त्याच्यामुळे जिल्ह्यामध्ये काम करत असताना जरीही पालकमंत्री म्हणून त्या ठिकाणी मला जबाबदारी दिलेली असेल, त्यामुळे एक व्यवस्थित पद्धतीनं समतोल राखून आम्ही एकमेकांना सहकार्य करून आमचा जिल्हा कसं पुढं नेता येईल यासाठीच आम्ही त्या ठिकाणी काम करणार आहोत. सगळ्यांना व्यवस्थितरित्या त्यांच्या समवेत एक चांगल्या पद्धतीनं समन्वय साधूनच जिल्ह्याला पुढं नेण्याचं काम हे त्या ठिकाणी माझ्याकडून होणार आहे.
पालकमंत्री पदावरून आता शिवसेनेत नाराजी सुरू झाल्याचं चित्र दिसतंय, कारण बंडात साथ देणाऱ्या भरत गोगावले आणि दादा भुसे यांना पालकमंत्रीपद देण्यात आलेलं नाही. याचंच कारण एकनाथ शिंदेना विचारणार असल्याची प्रतिक्रिया मंत्री गुलाबराव पाटील यांनी दिली. तसंच दोघांना पालकमंत्रीपद देण्याची मागणी करणार असल्याचं देखील पाटील म्हणाले.
निश्चितपणाने त्यांना पालकमंत्रीपद मिळायला पाहिजे होतं या विचाराचा मी आहे, कारण की शेवटी भरत शेठ गोगावले असतील किंवा दादा भुसे असतील, हे आमचे जुने लोक आहेत आणि त्यांना पालकमंत्रीपद दिलं गेलं पाहिजे होतं. पण आता शेवटी आता शिंदे साहेबांना आम्ही हे सा- विचारणार आहेत की असं काय झालं की या लोकांना टाळण्यात आलेलं आहे, तर आम्ही त्यांच्याकडे ही मागणी करू की एकनाथ शिंदे आणि गोगावलेंना पालकमंत्रीपद मिळावं.
आता बातमी आहे मंत्री धनंजय मुंडेंनी केलेल्या गौप्यस्फोटाची. पहाटेचा शपथविधी हे षडयंत्र होतं, शपथविधीला जाऊ नका असं अजित पवारांना सांगत होतो, असा खळबळजनक गौप्यस्फोट मुंडेंनी केलाय. राष्ट्रवादीच्या अधिवेशनात मुंडे बोलत होते. पहाटेच्या शपथविधीला जाऊ नका म्हणून अजित पवारांच्या पाया पडलो असे ते बोलले. ती शपथ त्यांनी घेतली, पण शिक्षा मात्र मला मिळाली अशी खंत देखील धनंजय मुंडेंनी बोलून दाखवली. दादांना सांगितलं पहाटेच्या शपथविधीला जाऊ नका. बघा, मुंडेंचा गौप्यस्फोट आहे. शिर्डीतल्या अधिवेशनात त्यांनी तो केला. पहाटेचा शपथविधी हे षडयंत्र आहे, जाऊ नका असं सांगितलं. अजित पवारांनी जाऊ नये म्हणून त्यांच्या पायाही पडलो. पहाटेच्या शपथविधीपासूनच दादांना पक्षातून दूर करण्याचं षडयंत्र रचलं गेलं असा गौप्यस्फोट मुंडेंनी केलाय. अजित पवारांनी शपथ घेतली पण शिक्षा मात्र मला मिळाली अशी खंतही धनंजय मुंडेंनी बोलून दाखवली. तर भाषणात बोललो ते सत्य आहे अशी प्रतिक्रिया धनंजय मुंडेंनी दिली. धनंजय मुंडेंच्या आणखी एका वक्तव्याकडे वळूया. मी अभिमन्यू नाही तर मी अर्जुन आहे असं धनंजय मुंडेंनी ठणकावलंय. आपल्याला ठरवून लक्ष्य केलं जात असल्याचा आरोप देखील मुंडेंनी केलाय. तसंच कठीण काळातही पक्ष म्हणून अजित पवार पाठीशी उभे राहिल्याची भावना धनंजय मुंडेंनी बोलून दाखवली. तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी धनंजय मुंडेंचं कौतुक केलंय. शिर्डीतल्या अधिवेशनात धनंजय मुंडेंनी केलेल्या भाषणावरून दादांनी मुंडेंची पाठ थोपटली. त्यावरून आता मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी अजित पवारांवर टीका केली.
धनंजय मुंडेंची गाडी जे मधी सदर असं वावटळ उठलेलं होतं त्या सगळ्याला पूर्णविराम देण्याचं काम आजच्या वक्तृत्वानं, आजच्या भाषणाने त्या ठिकाणी धनंजय तू केलेलं आहे.
पूर्ण विराम फेरा मिळत नसतो. खून झालेत खून. तुमचं राजकारण चुलीत घाला तिकडं. ते ते नाटकं नाही शिकवायचे. याच्या चार्जशीट मध्ये एकही टोळीतला माणूस खंडणीतला आणि खुनातला सुटता कामा नाही. एक बी सगळे तीनशे दोन आणि मोक्यात आले पाहिजे. त्यांना सांभाळणारे पण खून करणाऱ्यापेक्षा आणि खंडणी मागणाऱ्यांपेक्षा संघटित गुन्हेगारी करायला लावणारा हा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे.
आपल्या पुढच्या रिपोर्टकडे बातमी आता वाल्मिक कराडच्या संपत्तीची. बीड सरपंच हत्या प्रकरणी संशयाच्या भोवऱ्यात असलेल्या वाल्मिक कराडचे दररोज नवनवे कारनामे समोर येतात. मुंडेंच्या घरी घरगडी म्हणून काम केलेला वाल्मिक कराड अब्जावधींचा मालक कसा झाला यावरचा साम टीव्हीचा हा special report.
कराडचे अब्जावधींचे कारनामे, वाल्मिकची संपत्ती की कुबेराचा खजिना? वाल्मिककडे संपत्ती किती? सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा सूत्रधार असल्याचा ठपका ठेवलेल्या वाल्मिक कराडबाबत दररोज नवनवे खुलासे समोर येत आहेत. त्यातच आता वाल्मिक कराडकडे अब्जावधींची संपत्ती असल्याचं समोर आलंय. वाल्मिक कराडनं खरेदी केलेली संपत्ती दोन्ही पत्नी आणि नातेवाईकांच्या नावावर खरेदी केल्याचंही पुढे आलंय. त्यातच आता कराडची दुसरी पत्नी ज्योती जाधवच्या नावावर खरेदी केलेल्या जमिनीचा सातबाराच दमानिया यांनी सोशल मीडियावर पोस्ट केलाय. मात्र वाल्मिकची संपत्ती कुठे आणि किती आहे पाहूयात. पिंपरी चिंचवडच्या काळेवाडीत मंजिरी आणि वाल्मिकचा फोर बी एच केचा फ्लॅट आहे, ज्याची किंमत सव्वा तीन कोटी रुपये इतकी आहे. तर पिंपरी चिंचवडच्या वाकडमध्येच वाल्मिक आणि मंजिरीच्या नावे टू बी एच केचा फ्लॅट देखील आहे, ज्याची किंमत जवळपास एक कोटी रुपये इतकी आहे. पुण्यात त्याची दुसरी पत्नी ज्योती जाधव आणि विष्णू चाटेच्या नावे अलिशान ऑफिस आहे, ज्याची किंमत पस्तीस कोटींच्या घरात आहे. तर पुण्यातल्या मगरपट्ट्यात ड्रायव्हरच्या नावे इमारतीचा मजला आहे, त्याची अंदाजे किंमत पंच्याहत्तर कोटी रुपये इतकी आहे. हडपसरमध्ये ज्योती जाधवच्या नावे दोन फ्लॅट्स असून त्यांची किंमत तीन कोटी रुपये इतकी आहे. तर सिमरी पारगावमध्ये सुदाम नरोडेच्या नावे पन्नास एकर जमीन आहे. बार्शीतल्या शेंद्रीत ज्योती जाधवच्या नावे पन्नास एकर जमीन आहे. सिमरी पारगावमध्ये मनीषा नरोडेच्या नावे दहा ते बारा एकर जमीन आहे. सिमरी पारगावमध्येच वॉचमन योगेश काकडेच्या नावे देखील पंधरा ते वीस एकर जमीन आहे. जामखेडच्या दिघोळमध्ये ज्योती जाधवच्या नावावर पंधरा ते वीस एकर जमीन आहे. बीडमध्ये पन्नास एकर, बार्शीत पंचेचाळीस एकर तर सोनपेठमध्ये पन्नास एकर जमीन आहे. याशिवाय केज, परळी आणि बीडमध्ये चार ते पाच वाईन शॉप आहेत.
वाल्मिक कराडच्या संपत्तीबाबत मोठे खुलासे होत असल्यानं या प्रकरणात ईडीनं लक्ष घालायला हवं अशी मागणी शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं केली आहे.
दिली होती. ईडीची एंट्री व्हायला पाहिजे आता या संपत्तीच्या आकड्यावर.
हो, व्हायला पाहिजे ना. ज्या पद्धतीने संपत्ती बाहेर येते, ज्या पद्धतीने येते, त्या पद्धतीने व्हायलाच पाहिजे तपास.
बरं, ह्या संपत्ती कुणाची असावी असं वाटतं तुम्हाला? विदेशात
तुम्हाला काही शंका वाटते घ्यायचं? मी तुम्हाला म्हणतो, ट्रान्झॅक्शन बघितले, सगळ्याच गोष्टी लक्षात येतील तुम्हाला.
औष्णिक विद्युत केंद्रांची राख ते धनंजय मुंडेंसोबत कंपन्यांमध्ये असलेली भागीदारी यातून वाल्मिकनं अब्जावधींची माया जमवल्याची चर्चा रंगली आहे. त्यामुळे या प्रकरणाची ईडी मार्फत चौकशी होणार की ईडी विरोधकांच्या मागणीकडे दुर्लक्ष करणार याचीच राज्याला उत्सुकता लागली आहे. Bureau report, Saam T V news.
Sarpanch हत्येवरून जरांगेंनी आता धनंजय मुंडेंवर निशाणा साधलाय. आजच्या संभाजीनगरच्या जनआक्रोश मोर्चामध्ये जरांगेंनी मुंडेंवर गंभीर आरोप केलेत. मुंडेंनी टोळ्या उभ्या केल्या, त्या टोळ्या संपवाव्या लागतील असं जरांगे म्हणाले.
इतकी भयान आणि विदारक परिस्थिती त्या कुटुंबाची झाली, ती जर आपल्या कुटुंबाची झाली असती तर आपण शांत बसलो असतो का? हा प्रश्न प्रत्येकानं राज्यातल्या मराठ्यांनी स्वतःला विचारा. अशी वेळ कोणावर येऊ नये आणि पुढच्या काळात येऊ द्यायची नसल तर या धनंजय मुंडेच्या टोळ्या आपल्याला संपवाव्या लागणार आहेत, त्याशिवाय चालणार नाही. कारण याने ह्या टोळ्या उभा केल्यात, कारण त्याचं नाव आपण कधी घेत नव्हतं, पण ज्या दिवशी धनंजय देशमुखांना पोलीस स्टेशनमध्ये जाऊन धमकी देण्यात आली त्या सव्वीस दिवसानंतर आपण त्याने त्याचे लोक शांत केले नाही म्हणून त्याचं नाव घ्यायला सुरुवात केली.
सरपंच देशमुख हत्या आणि परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी संभाजीनगरात जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी संभाजीनगरात मराठा आणि दलित संघटना एकवटल्याचं दिसून आलं. या मोर्चात देशमुख कुटुंबासह जरांगे देखील सहभागी झाले होते. या आरोपींना कठोर शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली.
फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये जर एवढी माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडत असेल आणि त्याला न्याय मागायसाठी जर लाखोच्या संख्येने रस्त्यावर उतरावं लागत असेल तर याच्यासारखी लाजीरवाणी गोष्ट कोणतीच नाहीये. जर गृहमंत्र्याला आणि मुख्यमंत्र्यांना थोडीशी जर काही वाटत असेल तर त्यांनी या आरोपींना तात्काळ फाशी दिली पाहिजे.
न्याय नक्कीच मिळाला पाहिजे. अतिशय हिंस्र पद्ध- पद्धतीने एखादा हिंस्र प्राणी सुद्धा आधी नरडीचा घोट घेऊन नंतर प्राणी खातो, पण इथं माणसाला सुद्धा अतिशय निर्दयीपणे मारलेला आहे. तर स्वर्गवासी संतोषांना देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे. आरोपीला फाशीची शिक्षा ही नक्कीच झाली पाहिजे.
संभाजीनगरच्या जनआक्रोश मोर्चातून सर्वांनीच आता सत्ताधाऱ्यांवर पुन्हा एकदा निशाणा साधलेला आहे. दुसरीकडे आपण आता वळूया आता प्रकाश आंबेडकरांच्या आरोपांकडे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात पोलीस यंत्रणा ही राबलीच नाही असा आरोप वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी केलेला आहे.
साहेब, बीडचं जो प्रकरण आहे त्याच्यामध्ये अं, सी I D असेल किंवा तपास यंत्रणा जी आहे त्याच पद्धतीनं परभणीमध्ये सुद्धा जशा यंत्रणा राबवल्या पाहिजे होत्या पण ते राबवल्या जात नाही, त्याच्याकडे कसं बघताय?
असे बीडमध्ये पोलीस यंत्रणा राबलीच नाही. तुमची माहिती चुकीची आहे.
पुढची बातमी आता नागपूरमधून. युवक काँग्रेसनं सरसंघचालक मोहन भागवत यांच्या विरोधात आंदोलन केलं. भागवत यांनी राम मंदिर झाल्यानंतर देशाला स्वातंत्र्य मिळालं असं विधान केलं होतं. या विधानाचा निषेध युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून केला. पुढची बातमी आता दावोस दौऱ्याची. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आता दावोस दौऱ्यावर आहेत. मुख्यमंत्र्यांचा पाच दिवसांचा हा दौरा आहे. दावोसच्या जागतिक आर्थिक परिषदेला मुख्यमंत्री आता हजेरी लावणार आहेत. दावोस दौऱ्यातून महाराष्ट्रासाठी भरभक्कम गुंतवणूक आणण्याचे सरकारचे प्रयत्न असल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय. पुढची बातमी आता अपघाताची बीड जिल्ह्यातून. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या तीन तरुणांना एस टी बसनं दिलेल्या धडकेत त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. बीड तालुक्यातील घोडका राजुरीजवळ ही दुर्घटना घडलेली आहे. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या पाच जणांना उडालं. बीड परळी महामार्गावर भीषण अपघात झालेला आहे. या घटनेत तीन तरुणांचा जागीच मृत्यू झालाय. सुबोध मोरे, विराट घोडके आणि ओम घोडके अशी मृत तरुणांची नावं आहेत. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी मृत तरुणांच्या कुटुंबियांना प्रत्येकी दहा लाख रुपये आर्थिक मदत देण्याची घोषणा केली.
बीडहून परभणीमध्ये परभणीला जाणाऱ्या एका एस टीच्या बसला भीषण अपघात झाला आणि पोलीस भरतीसाठी जे सराव करत होते तिथली स्थानिक मुलं, अतिशय दुर्दैवी घटना ह्या बीडमध्ये घडलेली आहे आणि तीन मुलांचा जागीच मृत्यू झालेला आहे. मृत्यू झालेल्या कुटुंबियांना दहा दहा लाख रुपयाची मदत एस टी महामंडळाच्या वतीने मी जाहीर केली आणि भविष्यामध्ये अजूनही काही आपल्याला मदत करता येईल का हे सुद्धा त्यांना आश्वासन त्या ठिकाणी मी दिलेलं आहे.
अपघाताच्या बातमीनंतर एक गुन्ह्याची बातमी आहे जळगावमधून. पिंपरा हुडको परिसरात जुन्या वादातून शिरसाट कुटुंबावर सात ते आठ जणांनी चॉपर कोयत्यानं प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात सव्वीस वर्षांच्या मुकेश शिरसाट या तरुणाचा मृत्यू झाला. पाच जण गंभीर जखमी झालेत. भर दिवसा हल्ला झाल्यानं या परिसरात भीतीचं वातावरण आहे.
सकाळी साडेआठ वाजता रामानंद नगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पिंपराळ हुडको या परिसरात मुकुंद शिरसाट या चोवीस वर्षीय तरुणाचा कौटुंबिक वादातून खून करून हल्ला करून खून झाल्याची घटना घडलेली आहे. त्या अनुषंगाने आता गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. त्यातील संशयित आरोपींना देखील ताब्यामध्ये घेण्यात आलेला आहे आणि पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे.